नमस्कार भावांनो बहिणींनो, आज तुमचे दाजी आले माझ्यासोबत हेडो काढायला. आता ते तुम्हाला काहीतरी बोलणार आहे.
तर हॅलो गाईज, आता आज मी माझा rap song टाकणार आहे YouTubeवर. माझ्या चॅनलचं नाव आहे Baban Ingale blog. Baban Ingale blog search करा आणि माझा rap song आज पहा आणि नक्की पहा.
आज टाकणार आहे तुम्ही है ना?
हां, आज शुक्रवार आहे, आज मी टाकणार आहे. तीन घंट्यानंतर माझा rap song टाकणार आहे आणि नक्की पहा आणि आवडला तर कमेंट करा.
केस नाही.
बबन इंगळे ब्लॉग असं सर्च केलं तरी येऊन जाईल म्हणा.
हा येऊन जातय. आणि कावा तुम्ही चालले का आता कामाला?
हो ना.
श्रावण महिन्यामुळं किती दाढी वाढली तुमची.
<laughs>
मला चांगलं नाही वाटत तुमची दाढी वाढली तर.
काऊन? हा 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 हा
दाढीवर चांगलीच नाही दिसत तुम्ही.
हा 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 हा.
सगळ्याच्या कमेंट येतात दाजी कुठे म्हणून, म्हणून म्हणलं आता चला आज माझ्यासोबत.
आणि म्हणूनच मी आलो, कारण हे म्हणे की सगळे म्हणते दाजी कुठे, दाजी काय दिसत नाही, दाजी कुठे गायब झाले, दाजी दिसत नाही.
कामावर जावं लागतंय त्यायला,
म्हणे चला माझ्यासोबत तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये. म्हणलं चालेल.
कामावर जावं लागतंय त्याच्यामुळे त्याला येळ नसतंय.
हां, कारण माझं चॅनल दुसरं आहे ना YouTubeवर, हिचं दुसरं आहे. आमच्या दोघांचे अलग अलग आहेत. माझ्या चॅनलमध्ये तर असं, माझ्या व्हिडिओमध्ये तर असतीच वैसू.
भांडणं करते मी त्याच्या चॅनल मध्ये हटकून.
वा, व्हेरी नाईस.
ता मग पाहतेत पाहणारायला मजा येतील. मग काय घरगुती आहे, घरातले काम दाखवते मी, तरी पण दाखवत नाही मी काम आहे ना.
हां
कोणी फोन धरायलाच नसतंय.
हां,
भैया शाळेत जातोय आणि छकूची झोप होत नाही. आज उठली छकू लवकर आमची.
हो ना, कोणी धरायला फोन धरायला कोणीच नसते, आपण वांज आहे ना,
वांज नाही लेकराच्या, भैया तर शाळेत जातोय.
पप्पा मम्मीले खोट लय पप्पा मम्मीले खोटं बोलते.
मग छकू नसते का?
किती खोटं बोलते मम्मी. जेव्हा तो जेव्हा तो video काढते तेव्हा मी ना साईडला बसेल नसते का?
काय खोटं बोलते? हा येतच नाही, लय लाजती, एवढी
साईड साईडला बसेल असते मम्मी.
काय आता तू म्हणते ना की फोन धरायला कोण नसते, तर मग फोन धरायला लावजा ना तिला, ती का नाही म्हणते का?
लाजती.
हा
मी मम्मी लय वेळेस बोलली पप्पा मी धरते, पण मम्मी म्हणे की असं समोर धरला ना तेव्हाच video चांगला येते.
पाय बरं, असं खोटं काऊन बोलते?
आता मी किती वेळेस बोलते
खोटं बोलू नाही ना माणसानं, मग कसं सांगायला लागलं?
अहो खोटं मला माहिती आहे, खोटं नाही बोलत. काही रेसिपी करायची असली तर मग म्हणणं मस्त काम करताना दाखवायचं. माय घर पुसायला लागली का भांडे घासायला लागली, तू थोडं थोडं धरायचं.
असं मग बरंच म्हणायचं ना मग मम्मी की व्हिडिओ
हा
तर यायच्या झोपाच होत नाहीत.
काढायचा असं झोपच होत नाही. किती खोटं बोलते मम्मी.
हा, आता झोपावर आणलं तू. हा
ऐ खरं सांगा, छकू आपली किती टायमा लोक झोपती?
हा,
आजच लवकर उठली.
आजच नाही, दोन तीन दिवसापासून लवकर उठते. पण मम्मी जेव्हा तो video काढते तेव्हा मी नसते का साईडला बसेल असते पप्पा मी.
आणि झोपू झोपू नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंट मध्ये, जास्त झोपल्यानं माणूस खराब होतोय का नाही? टायमावर नाश्ता नाही करायचा, खायचं नाही, प्यायचं नाही, तर मग खराब होतंय का नाही माणूस?
आणि ह्या
आता मी तर लय लवकर उठतो, मग मी काहून खराब झालो?
तुम्ही वाळलेच आहेत पहिल्यापासून, लग्न झाल्यापासून शरीरच असं आहे तुमचं.
हा
हम्म तुमच्या अंगीच लागत नाही.
तर गाईज, असं शरीर वाळलं शरीर चांगलं आहे का जाडं शरीर चांगलं आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण वैसूचं मन नाही.
आणि मी काय एवढी जाडी नाही, मी जाडी आहे का लय?
हा मी कुठं म्हणायला लागलो, तू माझ्या शरीराची बात करायला लागली ना.
हा तुम्हाला तुम्हीच मला ढेबरी ढेबरी म्हणत राहतेत भावांनो बहिणींनो, जाडी जाडी शिवून ढेबरी शिव बोलत नाही ते मला.
अरे ती मी लाड लाड बोलतोय ना रे बाबा तुला, तुला काय समजतंय का नाही?
<laughs>
काय मजाक बजाक समजते का नाही तुला? हा अरे तर मग मजाक करतो ना, कर जाऊ नको का तुम्ही मजाक मग?
पण म्हणत राहता का नाही?
हा
करा जा इथं वल्लय लय पायाची आग व्हायला लागली, माझ्या फरशीन लय पायाची आग होती.
मग तुला मी दहा वेळेस सांगतो ना चप्पल घाल जाय म्हणून पायात,
आणले मला तुम्ही चप्पल घरातली, पण मग पाणी आलं छकू, छकू पाणी घे.
मग मग काऊन नाही घालत? हा
अगं दरवाजा खोल ना,
तर गाईज, बबन इंगळे सर्च करून आज नक्की रॅप बघा बर का माझा.
दरवाजा खोल ना. पाणी आले पाणी का नाही आलं? घे मग लावून.
नाही आलं ना पाणी, नाही पाणी कधी कधी लवकर येते, कधी कधी उशिरा येते म्हणा.
मला वाटलं पाणीच आलंय का नू. आज लवकर रॅप टाकून द्या.
हा तीन तीन घंट्यानंतर आता कामावून येईन ना तेव्हा देईन टाकून.
दोन वाजता येता तुम्ही कामावून, तर आधी जेवण नाही करायचं आणि टाकून द्यायचं.
हा बरोबर बरोबर, जो आज्ञा तुम्हारी.
हा हा लवकर टाकून द्या.
बरं बरं ओके.
आता एक महिना दाढी वाढणार आहे तुमची खासच.
चांगली नाही दिसत का दाढी मग?
चांगली दिसायला लागली, चांगली दिसायला लागली,
हा मग हरसू तर म्हणे पप्पा राहू द्या दाढी, सेटिंग करा मग.
चांगली दिसायला लागली दाढी.
मग
केस वाढवलेत.
हा मग आता कटिंग नाही करायची ना एक महिना. हा
राहू द्या बरं, पाहू द्या बरं मोठ्याले केस कसे दिसते तुम्हाला.
हा
येरी पण तुम्हाला रॅप बनवणं लागते तर वाढवा मग.
हा
हम्म छकू येणार आहे तुमच्या सोबत रॅप मध्ये दुसऱ्या.
होय सकू बा, अरे वा, Very nice.
हाव म्हणायला लागली. जाणार आहे का दोघं पतलू पतलू?
तर गाईज, मी हे रॅप टाकल्याच्या नंतर दुसरा बी टाकणार आहे आणखीन,
किती दिवसानं?
ते आता नंतर विचार करू.
आणि जास्त मला ह्याच घरात हेडो काढायला आवडतंय, आमच्या घरात ह्या लय भारी येतंय, त्याच्यामुळं मी ह्याच घरात आणि स्वयंपाकाचं घर लय आवडतंय.
हा
कमेंटमध्ये सांगते तुमचं घर लय छान आहे म्हणून स्वयंपाकाचं.
हा चांगले कमेंट करतात मला सगळे, है ना.
हा हा सगळे चांगले कमेंट करते, सगळ्यांनी हेडो आवडते, घरगुती हेडो आहेत आपले. आणि आमचे आम्ही चौघ जण आहेत.
तर वैसूला वैसू सांगू लागले की मला असे कमेंट आले की दाजी दिसत नाही, दाजी कुठं गायब झाले. दाजी कुठंच गायब व्हायसारखे नाहीत, पण काय आहे, मला काम करणं लागतंय, कामावर जाणं लागतंय, टाइम नसतो. मी सकाळी पाच वाजताच जातो कामावर,
हा खरंच जाते सकाळी
सकाळी पाच वाजता जातो, मग सकाळी आठ वाजता नंतर येतो नाश्ता पाणी करायला.
चार वाजताच उठते.
हा आणि मग आणखीन मला नाश्ता पाणी करून दहा वाजता आणखीन कामावर जाणं लागतं.
हम्म
मग कामाचा टाइम लय वेगळा आहे, असा कोणाचाच नसेल टाइम, कारण मी रातच्या बारा एक वाजता येतो, तरी पण मला सकाळी पाच वाजता जाणंच लागते.
आणि असा अलाराम लावते दुसऱ्याची झोप खराब होती.
उशिरा जायचं असलं तर लावतील लवकरच, हरसूच्या शाळासाठी लावते है ना.
हा मग ये रे काय.
आज साडेपाच वाजता लावला तर मग याय ना आंघोळ केली, मग भैयाला उशीर झाला, मग असं होतंय सकाळी लय यायला घाई राहते, कामच तसं आहे ते आहे ना.
हा
आल्लक काम आहे आल्लक. भावांनो बहिणींनो, या आता यायचा रॅप येणार आहे तर नक्की पहा तुम्ही. आणि बबन इंगळे I D आहे त्याची, बबन इंगळे जर म्हणलं तर येते, आणि ते एवढं अवघड नाव येत नाही मला, म्हणून मी बबन इंगळे सांगायला लागली आहे ना.
बबन इंगळे ब्लॉग.
हा तुम्ही म्हणा ना,
काय म्हणून म्हणलं ना मी आता
मला येत नाही ना एवढी इंग्लिश. <laughs>
इंग्लिशमध्ये मी सांगायला लागलो का मराठीमध्ये सांगायला लागलो?
तर आता तुम्ही सांगलंच नाव बबन इंगळे जर I D search केलं तर येते. तर आज टाकणार आहेत ते दोन वाजता आहे ना,
हा तीन वाजता.
तीनला नाही दोनला टाकून द्या,
हा बरं पाहू मग.
जेवण करायच्या आधीच.
हा.
भैयाच्या हातात फोन द्यायचा, तुम्हाला झोप जर येत असली सगळं करतोय तो हरसू भैया. आमच्या हरसू भैयाला आमच्या पक्षी जास्त समजतंय, चॅनलचं याचं सगळं समजतंय त्याला. लहान असून एवढा हुशार आहे आमचा हरसू लय. आणि आमचे छकू पण हुशार आहे, पण ती येत नाही. आता यायचा आता रॅप येण्यातच आहे आता. सगळेजण भावांनो बहिणींनो रॅपला सपोर्ट करा यायचे आता दोन वाजता टाकणार आहेत. आणि कसा वाटतंय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. याय ना त्यानंच बनवेले ते स्वतः आहे ना, स्वतःच लिहिलाय आणि स्वतःच म्हणेले ते तिथं सगळं रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग त्याचाच आवाज येतो. आता नवीन आहे, पहिलाच आहे ना, पहिलाच आहे, त्याच्यामुळं आता दुसऱ्या याला ते एवढे तरी पण त्यानं लय मेहनत केली. सकाळपासून चालू होतं तिथं शूटिंग करणं, तर सगळा इळू गेलता त्यायला, म्हणजे शब्द लय अवघड आहे. आणि घरातून हेडो टाकायला काय एवढे अवघड नाही म्हणायचं. आणि मग पण चॅनल नाही चालायला लागलं भावांनो बहिणींनो, तुम्ही पाजा हेडो. मा वॉच टाईम लय कटायला लागलाय, बरेच दिवस झाले वॉच टाईम कटायला लागलाय. आमच्या दोघायचा वॉच टाईम कटायला लागलाय, हरसूच्या पप्पाचा पण. काय माहिती काहून आमचं चॅनल दोघायचं एवढं खाली यायला लागलंय म्हणून. मधात मधात लय चालू लागलं आमचे दोघायचे चॅनल. त्यायचं तर मायापक्षी जास्त चॅनल चालू लागलं, लय भारी चालू लागलं त्यायचं, लय पळायचे त्यायचे हेडो, अकरा अकरा हजाराच्या वरी जायचा नवीन नवीन. आणि आता आमचे दोघायचे तसेच झालेत, आता कमी चालायला लागलेत हेडो. मायापक्षी त्यायचं बरं चॅनल चालतंय, मग तरी नाही चालत, पण तरी वॉच टाईम कटतोय त्यायचा पण आणि मग आपण. तर नक्की कमेंटमध्ये सांगा आमच्या दोघायचे वॉच टाईम काहून कटतेत म्हणून. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.